विहा मांडवा इंदेगाव मार्गावरील पूल अचानक कोसळला. उसाने भरलेला ट्रॅक्टर मध्येच लटकला. इंदेगाव ते विहा मांडवा या महत्त्वाच्या रस्त्यावर डाव्या कालव्यावर उभारलेला पूल रात्री अचानक कोसळल्याने वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. उसाने भरलेला ट्रॅक्टर पुलाच्या मध्यभागी अडकून राहिल्याने मोठा अनर्थ टळला. प्रशासनाच्या सातत्याने झालेल्या दुर्लक्षामुळे ही दुर्घटना घडल्याचा ग्रामस्थांनी आरोप केला. विहा मांडवा इंदेगाव हा प्रमुख वर्दळीचा मार्ग असून ऊस वाहतूक, शेतमाल वाहतूक व रुग्ण विद्यार्थ्यांची रोजची ये जा या मार्गावरून मोठ्या प्रमाणात केली जाते. दोन कारखान्यांना ऊस नेणारी शेकडो वाहने येथून अहोरात्र धावत होती. डाव्या कालव्यावरील हा पूल गेल्या काही दिवसांपासून तडे गेल्यामुळे धोकादायक स्थितीत होता. स्थानिकांनी सातत्याने दुरुस्तीची मागणी केली, मात्र कोणतीही ठोस उपाययोजना केली नाही. रात्री आठच्या सुमारास शिवाजी पोकळे यांच्या मालकीचा उसाने भरलेला ट्रॅक्टर पुलावरून जाताना पुलाची संरचना अचानक खचली. ट्रॅक्टर पुलाच्या मध्यभागी लटकून राहिला. यामुळे चालकाचा जीव थोडक्यात बचावला. मोठा आवाज झाल्याने ग्रामस्थांनी तातडीने धाव घेत चालकाला बाहेर काढले. तुटलेल्या पुलावर लटकलेला ट्रॅक्टर पाहण्यासाठी परिसरातील ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान रब्बी हंगामातील कालव्यात सोडलेल्या पाण्यामुळे कालवा पूर्ण क्षमतेने वाहत होता. पूल कोसळल्याने येथून होणारी ऊस वाहतूक थांबली आहे. तसेच रुग्ण व विद्यार्थ्यांनाही त्रास सहन करावा लागत आहे. मागणी करूनही या पुलाची दुरुस्ती न करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, कोसळलेल्या पुलाची तातडीने दुरुस्ती करावी, वाहतूक सुरळीत करण्यासाठी त्वरित पर्यायी मार्गाची व्यवस्था करावी आदी मागण्या ग्रामस्थांनी केल्या आहेत. या पुलालगत वाहणाऱ्या वीरभद्रा नदीचे पात्र असून यातून मागील वर्षभरापासून वाळू उपसा सर्रासपणे सुरू आहे. अनियंत्रित बेसुमार उत्खननामुळे नदीकाठची धूप वाढून कालवा व पुलाच्या पायाभूत संरचनेवर गंभीर परिणाम झाला. प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्यामुळे पूल कोसळल्याची घटना घडली. हा पूल मोडकळीस आला आहे, त्याला तडे गेलेले आहेत. याबाबत परिसरातील ग्रामस्थांनी प्रशासनाकडे वेळोवेळी निवेदनं दिली, मात्र त्यांनी केवळ पंचनामा करून वेळ मारून नेली. पुलाची दुरुस्ती, वाळू उपशावर नियंत्रण काहीच केले नाही, त्यामुळे ही दुर्घटना घडली. पुलाच्या दुरुस्तीसाठी कार्यकारी अभियंत्यांना निवेदन दिले आहे. या कालव्यावरील प्रत्येक पुलाचे स्ट्रक्चरल ऑडिट व्हावे, पुलाची झालेली नुकसान भरपाई गुत्तेदाराकडून वसूल करावी. या पुलामुळे उसाची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. पूल तात्काळ दुरुस्त करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star T V nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Chhatrapati Sambhajinagar.